नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे जवसाची चटणी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी आपण मिक्स चटणी रेसिपीमध्ये जवसाचा उपयोग केला होता. जवस हे शरीरासाठी अतिशय पौष्टिक असं आहे, आरोग्यासाठी फायदेशीर असं आहे आणि हाडांच्या बळकटीसाठी अतिशय उत्तम असं आहे. तर हे जवस घरामध्ये आपण मुखवासामध्ये वापरतोच, पण जवसाची ही चटणी अगदी एक चमचाभर जरी खाल्ली तरी आपल्याला जवसातून भरपूर असे आरोग्यकारी घटक भेटतात. तर त्यासाठी सर्वप्रथम एक वाटी जवस येथे आपल्याला काढून घ्यायचं आहे. जवस आपल्याला चाळून निवडून असं घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने निवडून घ्यायचं. त्यामध्ये जर बारीक रेती वगैरे असेल तर त्याला चाळणी मारून घ्यायची आणि छान असं स्वच्छ करून घ्यायचं किंवा पाकडून घ्यायचं. तर पाकडताना तुम्ही येथे प्लेटीमध्येच या पद्धतीने पाकडू शकतात. पुढच्या बाजूला जे खडे वगैरे आलेले असतील ते आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं. हे पहा, असा कचरा निघतो. तर येथे आपलं जवस छान असं स्वच्छ करून झालेलं आहे. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित पाहून घेतलेलं आहे आणि निवडून सुद्धा घेतलेलं आहे. काही भागामध्ये जवसाला अळशी असंही म्हटलं जातं. तर chutneyrecipe बनवताना सर्वप्रथम आपल्याला गॅसवर जवस भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी एक कढई ठेवायची. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला जवस अगदी मंद गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत जवसाचा कलर पूर्ण चेंज होत नाही तोपर्यंत येथे आपल्याला जवस छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जवसामध्ये जोपर्यंत ओलावा असतो तोपर्यंत जवस आपल्या उलथणीला चिकटलं जातं आणि जेव्हा त्याच्यामधला ओलावा निघून जातो तेव्हा ते जवस अजिबात आपल्या उलथणीला चिकटलं जात नाही. तर हे पहा, येथे आपल्या उलथणीला काही जवस चिकटलेला आहे, म्हणजे जवसामधला ओलावा अजून जसा तसा आहे. तर येथे आपल्याला या पद्धतीने सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर 5 ते 7 मिनिट हे आपल्याला व्यवस्थित असं भाजून घेतल्यानंतर छान असं खमंग वास सुटतो. जवस आपल्याला अजिबात मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचं नाही, तर मंद गॅसवरच भाजायचं आहे. मोठ्या गॅसवर भाजलं तर जवस करपलं किंवा जळलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जवस भाजताना आपल्याला कढई किंवा खोलगट भांड्याचाच वापर करायचा आहे. तव्यावर किंवा पॅनमध्ये जर जवस भाजलं तर ते उडतं आणि आजूबाजूला पसरलं जातं, म्हणून खोलगट भांड्यामध्ये जवस भाजावे. शिवाय जवस हे कॅल्शियमयुक्त आहे, त्यामध्ये फायबर आणि पचन संस्था सुधारण्याचे घटकसुद्धा असतात. शरीरासाठी हे अतिशय पौष्टिक असं आहे. तर हे पहा, या पद्धतीने हळूहळू आपल्या जवसाचा छान असा कलर येथे चेंज झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की छान असं जवस भाजलं आहे आणि उलथणीला अजिबात चिकटलं जात नाही.
या जवसामधला जरी ओलावा निघून गेला असला तरीही पूर्ण जवस आपलं व्यवस्थित भाजलं गेलं नाही. अजून थोडासा कलर चेंज होईपर्यंत 2 ते 3 मिनिटांसाठी येथे आपल्याला जवस छान असं भाजून घ्यायचं. तुम्ही येथे पाहू शकता की जवस आपलं छान असं तडतड असा आवाज करत भाजत आलेला आहे आणि आता याचा छान असा कलर येथे चेंज झालेला आहे. तर येथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे एका प्लेटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एका प्लेटीमध्ये काढून घेतल्यानंतर जवस आपल्याला पूर्णपणे पसरून थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच याचा आपल्याला रेसिपीसाठी वापर करायचा आहे. जवस थोड्या वेळ बाजूला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला लसूण पाकळ्या येथे निवडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, जवस अतिशय थंड असं झालेलं आहे. चटणीसाठी लागणारं इतर साहित्य येथे काढून घेतला. लसूण मी येथे निवडून घेतलेला आहे 15 ते 20 पाकळ्या. त्यानंतर घरी केलेली लाल मिरची एका चमच्याच्या प्रमाणात येथे काढून घेतली. व्हिडिओ आपल्या चॅनलवर ॲड केलेला आहे, नक्की पहा. त्यानंतर चवीनुसार अर्धा चमचा येथे मीठ घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक मध्यम आकाराचं मिक्सरचं भांडं घ्यायचं. सर्वात खाली आपल्याला येथे जवस घालायचं आणि त्यानंतर यावर लसूण पाकळ्या आवडीप्रमाणे घालायच्या. त्यानंतर मिरची तुम्हाला कशी हवी आहे त्यानुसार मिरची यामध्ये ॲड करा किंवा लाल वाळलेल्या मिरच्या असेल तर त्या ॲड करायच्या आणि चवीनुसार मीठ यावर घालून घ्यायचं. आता हे सर्व घातल्यानंतर एक चमचा घेऊन आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद मोडवर हे आपल्याला फिरवून घ्यायचं किंवा जवस बारीक होईपर्यंत याच्या 2 फिरक्या मारून घ्यायच्या. या पद्धतीने आपली येथे जवसाची चटणी रेसिपी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर असा वास सुटलेला आहे. तर ही चटणी रेसिपी तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता, खिचडीबरोबर तोंडी लावू शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. तर या पद्धतीने सर्वात पौष्टिक अशी आपण जवसाची चटणी येथे बनवली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.